लोकसभेचं बिगुल वाजलं आणि प्रचाराला सुरुवात देखील झाली. यावेळेस कधी नव्हे इतके काटे की टक्कर शिरूर लोकसभेत पाहावयास मिळत आहे. गेली 15 वर्ष सततच्या होणाऱ्या पराभवामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आलेली मरगळ डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या उमेदवारीमुळे दूर झाली आहे. डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या उमेदवारीमुळे नवा युवक वर्ग राष्ट्रवादीकडे आकर्षित झालेला पाहावयास मिळत आहे. याच प्रत्यंतर डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या प्रत्येक गाव भेटी दौऱ्यात येत आहे. सध्या डॉक्टर अमोल कोल्हे यांचाहवेली तालुक्यात गाव भेट दौरा सुरू असून प्रचंड मोठ्या प्रमाणात युवक वर्ग डॉक्टर अमोल कोल्हे यांचं स्वागत करताना दिसत आहे. याच बातमीचा आढावा घेतला आहे I1 न्यूजने.
आता मग हटायचं नाही, विचार काय करतोय समजदार राजा. सरकार पुन्हा आणायचं हाय, सांगायचं हाय, अवघा महाराष्ट्र माझा. एक एक जण तन मन धन विसरून झुंजायाला. आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, काही दिशातून घुमलाय राष्ट्रवादी पुन्हा.